तर धर्मवीर दोन सिनेमा उद्या चित्रपटांमध्ये प्रदर्शित होण्यासाठी सज्ज झालाय. नुकताच या सिनेमाचा प्रीमियर शो संपन्न झाला. यावेळी शेवटी तो दिवस आलाच अशी भावना आनंद दिघेंची भूमिका साकारणाऱ्या प्रसाद ओक यांनी दिली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत यांनी.
शेवटी आज तो दिवस आलेला आहे. आता बॉल आमच्या कोर्टातून तुमच्या कोर्टापर्यंत गेलेला आहे. काय सांगायला याबद्दल?
ऍक्च्युली आता आमच्या कोर्टातून तुमच्या कोर्टात गेलाय. आता तुम्ही सिनेमा बघणार, सिनेमाबद्दल बोलणार तर चांगलं बोला, भरभरून बोला. <laughs> जे काही चुकीचं वाटलं असेल ते मला पर्सनल सांगा, ते कॅमेऱ्यासमोर सांगू नका.
पण मॅम, किती उत्साह आहे, कारण आज महाराष्ट्राच्या राजकारणाचं खरं चित्र आहे. सगळीच लोक एकत्र आले, सगळी मित्रमंडळी एकत्र आले. किती भारी वाटतं तुम्हाला दोघांना?
खूप खूप भारी वाटतंय. या दिवसासाठी सगळा अट्टहास असतो रे. एवढे जवळजवळ वर्ष दीड वर्ष ते लोक कामं करतायत या प्रोजेक्टवर आणि आज ते त्यांना सगळ्यांना ते एकत्र बघायला मिळणार आहे. सो मला पण तेवढीच उत्सुकता आहे त्यांच्या इतकीच.
सर, आज सगळीच एकत्र येणार, तिघ तिघही एकत्र येतात, काय सांगायला याबद्दल?
कोण तिघ?
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येत आहे, देवेंद्र फडणवीस येत आहेत, काय सांगाल?
नाही नाही भारी आहे मुवमेंट. मागच्या वेळेला सुद्धा असंच वातावरण होतं आणि यावेळेला सुद्धा तसंच वातावरण आहे. त्यामुळे दणक्यात साजरा होईल प्रीमियर असं वाटतंय.
आणि तो साजरा होईल आणि तो साजरा होतच राहील एवढीच अपेक्षा. Thank you so much, thank you so much, thank you.